जाऊ मग. आज घ्या मग. <laughs>
बारा शून्य पाहत आहेत शून्य लाईक.
आला आला आपला माईक भोकरदनला उद्या परवा येईल आता.
कोण म्हणे?
ते बा व्हॉट्सअपला आलं ना रे.
कधी म्हणे?
पुण्यामध्ये आलं ते व्हॉट्सअपला माईक ग्रँडर.
आज आलता त्यो.
नाही रे, आज नाही आला.
हो.
कुठं?
शाळेतून येताना पाहतो ना आम्ही.
हो का? आपल्याकडे नाही आला तो. लावल्या काय नाव ऐकून उभं त्या माईक माईकचं लवल्ली का लावल्या ग्रँडोचा केलता का लावल्याचा केलेला आहे यो.
लावल्या काय मालूम कोणता होता, पण भारी दिसला होता मला तो.
बे शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
क्वालिटी नंबर वन.
आता का हो.
एको शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
बोया बोया दातांचं दातांचं चावलंच पुट.
एक मी शून्य आता पाहत आहेत. आघ लाईव्ह श चॅट पर्याय बटण निर्माण कर बॉट मत प्रश्नोत्तरे यूट्यूब शेअर उत्तरे चॅट संपादन कर उत्तर द्या पांढ उत्तर सम उत्तर द्या बटण पांढरा काळा लाल नारिंगी पिवळा चमकदार आकाशी जांभळा हिरवा टी
ए आता बोल नको. नाही असे शब्द बोलशील तर बा बरं. नाही मी नाव सांगेल मी आता. जरीले बरं तुमचे.
पूर्ण झाले.
ए शांत बैस बरं.
लाईव्ह चॅटवर स्वागत आहे. तुमच्या गोपनीयतेचे श ॲट हेक ॲट विकस बोरुल राम राम भाऊ बटन हे ॲट विकस बोरुल लाईक डन बटन हे चॅट पर्याय ने श ले मागे प्रश्न थेट दोन एक आता पाहत आहेत एक लाईक.
नमस्कार दादा, खूप खूप स्वागत आहे लाईव्ह वरती. धन्यवाद दादा लाईक केल्याबद्दल. झालं का तुमचा सर्वांचा चहा पाणी? काय म्हणतो थंडी हिवाळा तुमच्याकडे गहू वगैरे पेरला का नाही दादा? कापूस दिस येतील भोग सरल सुख येईल.
दोन एक आता पाहत आहेत एक लाईक.
दिस जातील दिस येतील.
थेट म म श ने चॅट हे ॲट विकस बोरुल चहा झाला आमचा बटन सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हो का? ला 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 ला. सुख येईल.
हे चॅट ने श ने चॅट ॲट विकस बोरुल गहू हरभरा पेरला बटन सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हो का? दिस जातील दिस येतील भोग सरल सुख येईल.
हे चॅट ने श म मा प्र थेट तीन आता पाहत आहेत एक लाईक. थेट प्र म मस श न चॅट हे ॲट विकस बोरुल कापूस वेचण चालू आहे बटन.
सर्वांनी या लाईव्ह वरती पटापट चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो. हो का?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हम्म, बापरे. बया पळू राहिले भाऊ इकडे तिकडे कापसाला दहा रुपये किलो. बापो. दिस जातील दिस येतील भोग सरल सुख येईल.
हे चॅट न श म मा प्र थेट तीन मिनिटे तीन आता पाहत आहेत दोन लाईक.
हम्म. पटापट पटापट लाईक करा.
तीन आता पाहत आहेत तीन लाईक.
चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा भावांनो. दिस जातील दिस येतील भोग सरल सुख येईल.
पाच आता पाहत आहेत तीन लाईक.
दिस जातील दिस येतील भोग सरल दिस येईल. तुझ्या माझ्या संसाराला आणि काय हवं, तुझ्या माझ्या लेकराला घर कुल नव, नव्या पणदीच काळ नव हे घडलं, तुझ्या माझ्या संसाराला हे गळवळण.
चार थेट प्रश्नोत्तरे सुरू करा बटन.
दिस जातील दिस
मा मस श न चॅट हे ॲट विकस बोरुल कापूस वेचण चार हे चॅट न श म मा प्रश थेट दोन आता पाहत आहेत तीन लाईक.
भोग सुख येईल दिस जातील दिस हे. लय भारी गाणं आहे राव ते खरंच ऐकायला.
चार एक आता पाहत आहेत तीन लाईक. पाच थेट प्रश्न मा मस श न चॅट हे ॲट विकस बोरुल कापूस वेचण चालू आहे बटन.
पटापट कमेंट करा. धन्यवाद दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
ला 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 ट्रॅक्टर आलं.
हे च न श म म प्रश्न थेट पाच एक आता पाहत आहेत तीन लाईक. पाच चार आता पाहत आहेत तीन लाईक.
पटापट पटापट सर्वांनी लाईक करून घ्या लाईव्हला. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा भावांनो.
पाच दोन आता पाहत आहेत तीन लाईक. प थेट प्रश्न मा मस्क मागे कॅमेरा माय कॅ री श आणखी स थे दोन आता पाहत आहेत तीन लाईक आघा लाईव्ह चॅट श ॲट विकस बोरुल हे ॲट हे ॲट विक हे ॲट विक हे ॲट विकस बोरुल कापूस हे चॅट पर्याय bot chat fee bot chat filter निवडले आहे निवड यूट्यूब चॅट पर्याय श ला हे ॲट विकस बोरुल कापूस वेचन हे ला श च न श क मा क श आ स थे स सहा आता पाहत आहेत तीन लाईक.
पटापट पटापट लाईक करा सर्वांनी लाईव्हला. चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो, कमेंट करा.
स आठ आता पाहत आहेत तीन लाईक.
पटापट पटापट लाईक करा, पाच लाईक करून घ्या. आणि चॅनलवर जर नवीन असाल सबस्क्राईब करा भावांनो. दिसचार झाले मन पाकळ होऊन.
श त च न श क म क र श आ स थे सात सहा आता पाहत आहेत तीन लाईक.
पटापट पटापट लाईक करा सर्वांनी लाईव्हला. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, कमेंट करा छान छान. दिसत छान कोणाने आहे आहे कोणतरी.
आणि श कॅ म कॅ निर चॅट दो ॲट अशा समुद्र डॅश एफ पी दोन सी एस लाईक केलं बटन.
मावशी आल्या आल्या रे भो मावशी, या मावशी, कशात मावशी?
सक्रिय कर दो ॲट अशा समुद्र डॅश एफ पी दोन सी एस दिलीप हाय बटन.
हम्म. हाय मावशी.
दो ॲट अशा दो ॲट अशा समुद्र डॅश एफ पी दोन सी एस जेवण झाले का बटन.
हो मावशी.
स हे ॲट अशा समुद्र डॅश एफ पी दोन सी एस श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ बटन.
<chuckles> श्री स्वामी समर्थ मावशी म्हणतात.
सक्रिय कर हे ॲट अशा समुद्र डॅश एफ पी दोन सी एस विठ्ठल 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 बटन.
दिसचार झाले. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. धन्यवाद मावशी.
हे ॲट अशा समुद्र डॅश एफ पी दोन सी एस मला सकाळी गडबड होती म्हणून मी लाईव्ह बंद केली बटन.
झालं बघ ट्रॅक्टर सुरू. हो ना, तेच म्हणतो तो मग.
सक हे ॲट अशा समुद्र डॅश एफ पी दोन सी एस विठ्ठल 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 बटन.
मी ना ते लाईव्ह लाईव्हला आलो तर तुम्ही काहीतरी कामात होता पुन्हा.
हे ॲट क्लजेन नऊ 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 हाय दादा नमस्कार बटन.
नमस्कार दीपूताई. नमस्कार दीपूताई, कशा आहात ताई तुम्ही?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आत्ताशी ओळखू आलं हे ना. आता आहे ना हे हँडलचं युट्यूबचं आहे ना, खरंच मला खरंच हा, एकदम चकित पाडलं होतं. मी ताईला सुद्धा ओळखलं नव्हतं, असं झालं ते.
तीन ॲट क्लजेन नऊ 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 आशा ताई नमस्कार बटन.
कशा आहेत दीपूताई, झालं चहा पाणी? आशाताई नमस्कार दीपूताई म्हणतात.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आणि मावशी तुमचा झाला का चहा पाणी?
ती ॲट क्लजेन नऊ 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 लाईक डन बटन.
धन्यवाद ताई, धन्यवाद.
स दो ॲट अशा समुद्र डॅश एफ पी दोन सी एस. दीपाताई नमस्कार बटन.
दीपाताई नमस्कार मावशी म्हणतात.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हम्म.
हे.
पाखरांची.
At Asha Samudra dash F P two C S face red heart shape face red heart.
हे. At Asha Samudra dash F P दोन C S face future पू shape फेस फ्युचर पू शेप फेस फ्युचर पू हे.
मावशी support supporting comment करतात. प्रथम तुझ पाहता.
ॲट क्लजेन नऊ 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 नऊ. मी मस्त आहे दादा, तुम्ही कसे आहेत बटन.
मी पण ठीक आहे ताई.
दो ॲट जगदीश देवकर तीन आठ सहा चार मॉडरेटर.
दादा श्री नमस्कार.
ओम साईराम दादा बटन.
ओम साईराम. तुम्हीच फोन केलता ना मला?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
अ, अकरा म्हणजे दहा, साडे दहा, अकरा बाराच्या दरम्यानमध्ये. कारण की माझ्या फोनमध्ये चार्जिंग पण नव्हती. मेसेज बघितला होता दू
ॲट हे. ॲट अशा समुद्र डॅश एफ पी दोन सी एस.
प्रथम तुझ पाहता.
माझे सब कमी होतात बटन.
अहो होतात मावशी, कमी जास्त होतात.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
माझे पण कमी होऊन जाऊ राहिले.
हे. ॲट जगदीश देवकर तीन आठ सहा चार मॉडरेटर. सहा नंबर बटन.
धन्यवाद, धन्यवाद दादा.
सक्रिय करण्या ॲट चॅट ॲट जगदीश देवकर तीन आठ सहा चार मॉडरेटर. ओम साईराम ओम साईराम ओम साईराम बटन सूचीमध्ये.
ओम साईराम, ओम साईराम म्हणतात जगदीश दादा.
ॲट प्रियांक पटोल डॅश you चार आर.
प्रियंका ताई नमस्कार.
लाईक केलं बटन.
धन्यवाद ताई.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आणि खूप खूप स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा.
चॅट श कॅ म कॅ श आ स थ द दोन आता पाहत आहेत सात लाईक.
हम्म, प्रथम तुझ पाहा.
थेट आणि श कॅ म कॅ श ने चॅ ॲट जगदीश देवकर तीन आठ सहा चार मॉडरेटर.
हम्म. हम्म.
हो, तुम्हाला फोन केला, तुमचा फोन बंद होता, अर्जंट काम होतं, मी शिर्डीमध्ये होतो, गवळी साहेबांना जवळ भेटायला गेलो होतो, त्यांचा नंबर घेतला म्हणून तुम्हाला फोन केला होता, बोलून घेऊ तुम्ही सगळे बटन सूचीमध्ये आहे सव्वीस आयटम.
हो ना, नाही ते काय झालं, माझ्या फोनमध्ये पण चार्जिंग नव्हती.
सक ॲट प्रियांक पटोल डॅश you चार आर. सहा नंबर बटन.
धन्यवाद. <chuckles>
ॲट क्लजेन नऊ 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 नऊ. चहापाणी झाले का दादा बटन.
हो, चहा पाणी झाले ना.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
ते काय झालं, माझ्या फोनमध्ये चार्जिंग नव्हती आणि लिवट लाईट जशी गेली सहा वाजल्यापासून <chuckles> रात्री म्हणजे आता संध्या दुपारी दोन वाजता आली. <chuckles>
दो ॲट जगदीश देवकर तीन आठ सहा चार मॉडरेटर. माझ्याकडे नंबर नव्हता राहिला माझा फोन हरवल्यामुळे, म्हणून मी गेलो होतो आज दिवाळी साहेबांकडे शिर्डीला बटन.
हो का? बर.
चॅट ने श कॅ म कॅ र श आ स थे अ दोन आता पाहत आहेत सात लाईक.
ते प्रॉब्लेम काय झाला, माझ्या फोनमध्ये काहीच चार्जिंग नव्हती. मग तुमचा टेक्स्ट मेसेज पालता मी आलेलं. लाईन आली मग तेव्हा चार्जिंगला लावला फोन.
आणि ते माझ्या लक्षात एक अ, गोष्ट विसरून गेलो मी, पॉवर बँक होतं जवळ, त्याला पण चार्जिंगला लावला नाही मी.
बा शून्य आता पाहत आहेत सात लाईक.
हा, सगळे गायब.
थेट आणि श री कॅप मा कॅप श ने चॅट प बॉट चॅट फील्ड बॉट चॅट निवड रद्द केली आहे.
नाही काय म्हणले मग ते?
टॉप मेसेज यूट्यूब चॅट पर्याय श ल ॲट जगदीश देवकर तीन आठ सहा
पाणी लागला.
<chuckles>
चार मॉडरेटर. माझ्याकडे नंबर नव्हता राहिला. लाईक श ॲट ॲट क्लजेन नऊ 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 नऊ.
हो का? दीपूताई.
बाय दादा ॲट पिंक वेविंग
बाय बाय ताई.
मग काय झालं?
चॅट श कॅ मा कॅ र श आ थेट एक आता पाहत आहेत सात लाईक.
<chuckles>
हे उडतो बरं बदक. बदक येतो येतो का का बदकाचा ना वरून सारं फुर फुर आणि तसा येतो का पुन्हा ते खाली नाली बसतो नाली पाणी वल्ल राहते का त्याच्यावरती झाडावर
तेरा थेट आठ श म कॅ ने च ॲट जगदीश देवकर तीन आठ सहा चार मॉडरेटर. संध्याकाळी सातला फोन करतो मग आपण सगळे बोलून घेऊ त्याचं काय म्हणणं आलं काय नाही गवळी साहेबांचं बोलतो म्हणून तुमच्याशी बटण सूचीमध्ये
माहिती लागली.
हो का? आ, मग आईशीच आईशी बोलावं लागेल ना त्याला मग.
आहे एकतीस आयटम. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आ- आईलाच बोलावं लागेल मग. आई किंवा बाबाजवळ देणं लागेल फोन.
रस्ता करले
चॅट निर श कॅ माय कॅप री शॉ आणि
हाय कारण मग ते सगळं आईन ते मग हे करतील, भाऊन ते.
मला
थेट ते तीन आता पाहत आहेत सात लाईक.
मग ते करमेच नाही मग केलं
काय म्हणणं आहे त्यांचं काय नाही तर.
आणि आम्हाला नाही का जांभळीची बी कलर लावायचा मी इकडून गेलो मी तर इकडे जाणार ज्ञान जांभळा आणायला सांगू का टेम्पू आम्हा कसं काय पडलं पहिले.
कसं असतं दादा, मध्यंतरी तुम्ही असले मग बोलता येतं काय म्हणते काय नाही तर. हेच विचाराल काय नोकरी काय. आता कायच करावा. आता जे होईल ते
दोन आता पाहत आहेत सात लाईक.
आता जे होईल ते करीलच मी. प्रयत्न तर करणंच आपलं. भागाचे काहीतरी पानं.
चौदा मिनिट दोन आता पाहत आहेत सात लाईक.
अन जर तुम्ही आले असते, घर बघितलं असतं तर लय भारी झालं असतं बा.
थेट आठ श कॅ म कॅ श न च ॲट जगदीश देवकर तीन आठ सहा चार मॉडरेटर. मी तुम्हाला फोन करतो गवळी साहेबांना कॉन्फरन्स वर घेतो मग सगळे बोलून घेऊ आपण असं म्हणतोय मी तुम्हाला बटन सूचीमध्ये आहे बत्तीस आयटम.
हो का? बरं. हो, हो, हो.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हं, नाही तर ते चक्क विचारते. हो. सगळं बोलून घेऊ आपण. हं, तू
चॅट निर्म चॅट ॲट जगदीश देवकर तीन आठ सहा चार मॉडरेटर. होळी साहेबांची माझी एक तास चर्चा झाली, तुमचा बायोडेटा बघितला, संपूर्ण सगळं त्यांनी बघून घेतलं, म्हणून तुम्हाला फोन केला होता मी की कुणाला तरी बाबा कोणी असले तर बोलायचं होतं गवळी साहेबांना. बटण सूचीमध्ये आहे तेहतीस आयटम.
हो का बाबा शेतामध्ये गेलते मग टप्पा बदलाला.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
ते ना टप्पा बदलायला गेलते. तुम्हाला काल बाबांचा नंबर दिला असता तर पुराडा पुरडा असता गड्या खरंच.
आवाज नाही का आलं ते
<chuckles> ए त्या नळाला नका खटपट करू रे. स्लीपिंग घेतो.
ॲट चॅट ने श कॅ मा श आन स थेट पण चार आता पाहत आहेत सात लाईक.
<coughs> बोलू आपण. नाही सकाळी केला असता तर मग अरे आता काय अ, प- कारण की मग भावाचा नंबर देतो तुम्हाला मग. मग भावाला बोलून घ्या मग. मला फोन करा, मी लाईव्ह थोडा प- पाच दहा मिनिटं चालवतो.
समाज तुमच्या
तीन आता पाहत आहेत सात लाईक.
आवाज येऊ राहिला?
आमचे मोठे बंधू पण आहे ना मग.
मोटर चालू झाली.
सो तीन आता पाहत आहेत सात लाईक.
प्रथम तुझ पाहता, अरे बापरे. अ ते स- साहेब म्हणून ना संध्याकाळी फोन करणार आहे.
काय
सग तेच सांगण्यासाठी सगळ्याला बोलायचं म्हणते.
स थेट स आ श मा कॅ श च ॲट पगरे सुधाकर यांनी हॅलो म्हटले बटण सूचीमध्ये आहे चौतीस आयटम.
नमस्कार, जय भीम दादा, जय भीम. खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती सुधाकर दादा.
ॲट जगदीश देवकर तीन आठ सहा चार मॉडरेटर.
दगड.
होळी साहेबांची माझी एक तास चर्चा झाली तुम ॲट ॲट जगदीश देवकर तीन आठ सहा चार मॉडरेटर.
हम्म.
हो दादा, माझ्याकडे कोणाचेच नंबर राहिले नाही, मी तुम्हाला सांगितलं ना, माझ्याशी गेल्यामुळे काहीच राहिलं नाही माझ्याकडे. बटन.
हो हो दादा, मी तुम्हाला नाही ना
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
भाऊचा पण नंबर देईल मी आणि माझा पण नंबर लिहून देईल मी.
आज
<chuckles>
आमचं बी असं
ॲट पगरे सुधाकर. दादासाहेबांना सांगणे आहे की लहान भावाकडून प्रेमाचा जय भीम, जिल्हा नंदुरबार, आपल्या भाऊ सुधाकर पगारे. बटन.
हो, जय भीम दादा, जय भीम. तुम्हाला पण प्रेमाचा आशीर्वाद माझ्याकडून.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट निर कॅमेरा सुरू करा बटन.
आणि प्रेमाचा जय भीम, प्रेमाचा जय शिव जय शिवराय, जय संविधान.
मा कॅ आठ थे सत सात आता पाहत आहेत सात लाईक.
ए काय बोलतो रे? एखाद्याचं डोकं वाजवेल रे मी. सॉरी दादा,
आठ सात आता पाहत आहेत सात लाईक. दोन आता पाहत आहेत सात लाईक.
सॉरी सॉरी. माझं हे लहान लहान पोरांना डोकं लई किसकवतेत राव. <chuckles>
अठ दोन आता पाहत आहेत सात लाईक.
दोनच मिनिटं थांबतो दादा, मग मी तुम्हाला फोन करतोय. जाऊ दे, लाईव्ह बंद करतो मी.
अठ दोन आता पाहत आहेत आठ लाईक.
धन्यवाद लाईक केल्याबद्दल. चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या भावांनो.
अठरा मिनिटे पंचेचाळीस दोन आता पाहत आहेत आठ लाईक. अठरा मिनिटे बावन्न सेक दोन आता पाहत आहेत आठ लाईक. अठरा मिनिटे सत्ता थेट अठरा दोन एकोणीस मिनिट दोन आता पाहत आहेत आठ लाईक. एक थेट आठ श कॅ कॅम श न ॲट पगरे सुधाकर दादा chat bot chat bot chat निवडले आहे. निव यूट्यूब चॅट पर्याय ॲट पगरे सुधा लाईक श चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
हम्म. <laughs>
सक्रिय क निर शे कॅमे मा कॅ श आणि थे एकोण तीन आता पाहत आहेत आठ लाईक. एकोणीस मिनिटे चौतीस सेक तीन आता पाहत आहेत आठ लाईक. एकोणीस मिनिटे त्रेचाळीस सेक तीन आता पाहत आहेत आठ लाईक. एकोणीस मिनिटे एक्कावन्न तीन एकोणीस मिनिटे चौपन्न तीन एकोणीस मिनिटे छप्पन तीन आत एकोणीस थेट वीस मिनिटे तीन आता पाहत आहेत आठ थेट सम ठीक आहे. यूट्यूब.